अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव जिल्ह्यात तीन मंत्री असूनही जिल्ह्यात अद्यापपर्यंत दुष्काळ जाहीर करण्यात आला नसल्याने आज शिवसेना ठाकरे गटाचे ग्रामीण विभागाचे पदाधिकारी यांनी तहसीलदार शीतल राजपूत यांना निवेदन दिले. या निवेदनात दुष्काळाच्या अनुषंगाने बाधित शेतकऱ्यांना मदत जाहीर व्हावी, तसेच चारा पिकवण्यासाठी बियाणे उपलब्ध व्हावे यासह विविध मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे नेते लक्ष्मण गंगाराम पाटील, तालुका प्रमुख उमेश पाटील, उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे, तालुका समन्वयक विजय लाड, अनेक पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सर्व दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता, तो केला नाही. म्हणून दुष्काळ जाहीर करा, पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी लावावी, तहसीलदारांना आम्ही त्यासाठी निवेदन दिलं. तसंच शेतकऱ्यांना ज्या दुष्काळाच्या सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाही. चाळीसगावला फक्त तीस टक्के लाईट वीज बिलामध्ये सवलत मिळाली महारा जळगाव जिल्ह्यात, बाकीच्या तालुक्यांना सवलत दिली गेली नाही, तर त्याच्यासाठी कारवाई झाली पाहिजे. तसंच शेतकऱ्यांना जे गोठे मिळत आहेत, फळबागांसाठी जे अनुदान मिळत आहे याची जनजागृती झाली पाहिजे. हे बरेचसे मुद्दे आम्ही आज घेऊन तहसीलदार मॅडमांना निवेदन देण्यासाठी सर्व उबाठा गटाचे शिवसैनिक एकत्र आलो.
जळगाव जिल्ह्याला तीन तीन मंत्री लाभले असून एकही मंत्री जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी होत नाही किंवा शेतकऱ्याच्या संकटात धावून येत नाहीये. आज जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बघता सर्वदूर दुष्काळ ग्रस्त परिस्थिती आहे. आम्ही आमचे शिवसेनेचे नेते अण्णासाहेब, त्यानंतर तालुका प्रमुख उमेश भाऊ पाटील आणि उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मॅडमांना निवेदन द्यायला आलो आहे की आपण शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर मोर्चा घेऊन आपल्याकडे येणार आहोत.